मी अक्षय गोडे, S F I Junnar तालुका सचिव. आज student federation of India S F I Pune जिल्हा समितीच्या वतीने आज आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह तसेच आश्रमशाळांच्या प्रश्नाबाबत आज आंदोलनाचे आंदोलन सुरू करण्यात येत आहे. या आंदोलनामध्ये प्रमुख आणि महत्त्वाची मागणी म्हणजे जुन्नर आदिवासी मुलींचे शासकीय वसतिगृह आहे, त्या वसतिगृहापासून जवळपास एकशे सत्तर मुली प्रवेशापासून वंचित आहेत. या मुलींना प्रवेश मिळवण्यासाठी आजपासून बेमुदत धरणे आंदोलन आपण करत आहोत. या मुलींना प्रवेश जर मिळाला नाही तर आपण जर पाहिलं तर या आदिवासी ग्रामीण भागातील मुली आहेत, यांचं म्हणजे कॉलेजपासून जे अंतर आहे ते जवळ तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावरून या कॉलेजसाठी येतात. जर आज पाहिलं आपण ग्रामीण भागामध्ये जर बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली, भर दिवसा आपल्याला कधी पण आपल्याला बिबट्या पाहायला भेटतात. या मुलींना सकाळी कॉलेजला या यावं लागतं, परंतु सकाळी जर कॉलेज यायचं जर म्हणलं तर त्यांना सातच्या बसनं यावं लागतं. त्यांचं गावा म्हणजे घरापर्यंत बस जात नाही. गावापासून काही काही मुली शेतावरती राहतात, त्यांना शेतावरून बसच्या ठिकाणापर्यंत येण्यासाठी जर अर्धा तास पाऊण तास लागतो. तर यामध्ये त्यांना म्हणजे पूर्णपणे संरक्षण तर काहीच नाही. जर सकाळी जर यायचा एखादा बिबट्या भेटला, बिबट्याचे हल्ले होतात, तसेच त्यांच्या वेगवेगळ्या समस्या आहेत, वेळेवरती बस भेटत नाही, बस जर फेल जर झाली, बस लेट जर झाली, त्यांच्या जाण्याचा प्रश्न काय, म्हणजे त्यांच्या सुरक्षितता कोणत्याही प्रकारचा म्हणजे हमी आपण घेऊ शकत नाही. आपण वारंवार प्रकल्प कार्यालयावरती आंदोलन करतो. आपण मागच्या महिन्यात पण प्रकल्पावरती आंदोलन केलं दोन महिन्यापूर्वी. त्यात प्रकल्प अधिकाऱ्यांनी आज सांगितलं की डिसेंबर महिन्याच्या एंडिंगला तुम्हाला आम्ही वसतिगृहामध्ये प्रवेश देऊ, परंतु आता डिसेंबर एंडिंग पण झाला आणि जानेवारी एंडिंग पण म्हणजे होतं आलेलं आहे, परंतु अद्याप या मुलींना प्रवेश दिला नाही. या मुलींना जर वसतिगृहापासून वंचित जर ठेवले तर आपल्या ग्रामीण भागातील पालक एवढे काय सक्षम नाहीत, एवढे काय म्हणजे सुधारित नाहीत, त्यांच्याकडे पैशाची कमी असतात. आपल्या ग्रामीण भागामध्ये प्रामुख्यानं आपण काय विचार करतो का, मुलगा वंशाचा दिवा आहे, म्हणजे मुलाला शिकवलं पाहिजे, मुलीकडं एवढा शिक्षणाचा खर्च आपण करत नाही. तर त्यांना जर हॉस्टेल जर मिळालं नाही तर पालक काय करणार, त्यांच्या दोन वर्षांना अजून पाठवतील, दोन वर्षांनी त्यांचं लग्न लावून देतील, म्हणजे पूर्णपणे त्या मुली शिक्षणाच्या बाहेरच जातील. असं आपण पाहिलं तर ग्रॅज्युएशन पण चार वर्ष झाले, मग चार वर्ष आतापर्यंत तीन वर्षाचं होतं, तर अजून एक वर्ष वाढले आले. तर आता ख जो अतिरिक्त खर्च आहे महागाईमुळे पालक सगळ्यात मुलांचं जो शिक्षणाचा खर्च काय उचलू शकत नाही. ज्या मुलं आहेत त्यांना शिकवतात, मुली शिकवलं जात नाही, मग त्या मुली पण शिक्षणापासून वंचित राहतील. तर या मुलींचं शिक्षण झालं पाहिजे, त्यांना hostel भेटलं पाहिजे. यासाठी आपण आज इथं धरणे आंदोलन बसलो आहोत. जोपर्यंत या मुलींना hostel ला प्रवेश मिळत नाही तोपर्यंत आपण हे धरणे आंदोलन काय बंद करत नाही.